साडी नको हिला. ठेवायचं कसं आता?
तसंच ये आणि
धर ना.
हा हा चालेल, घे आता.
मस्त आहे काम फिट. रास काही बी आयटम दिसतात, मच्छीची नावा बिवा काय माहिती नाही म्हणा. इकडे वाम दिसते ही. या काय सुरमई आहे का? तर कसा लागतो आवडी गुलाबांची मस्तपैकी टेबल बिबल सजवले गुलाबांवर वेदला जेवासाठी. असं कधी गुलाबांच्या पाकळ्यांवर जेवायला भेटला असता, आज भेटला.
Special treatment.
बाबा तो तुझा आहे. हा तुमचा हा आणि हा.
थांबा.
उजवा पाय ना दोघांचा पण.
आणि साडी नको हिला. ठेवायचं कसं आता?
तसंच ये. हा.
मम्मी नाही होत.
हा आणि
धर ना.
हा हा चालेल, घे आता.
तुम्ही जा मागे टाकला.
पहिले मी टाकला तर तुम्ही टाकला.
हा तसंच.
माझा परफेक्ट आला.
हा आता बसा.
ए पायाला चिटकलं.
हा ते
ते बारदान झालं.
दे तिथे ते.
पाय पुसणी घे. एवढीशी तयारी करायला दुपारपासून आले तू.
आणि तुम्ही तर छाप नाही उचलले.
हा, एक अंगठी तुटली माझी.
बोट चार नाही उचलले. माझं एकदम परफेक्ट आला.
दोन बोटा लाव. गौरीला कशी गौर चालवते तशी लाव. आता याची फ्रेम बनव एक आणि घरी घेऊन जा.
हो हो.
ओके. आवरा आवरा.
बघ कसं छापलं तुम्ही. हे असं टेकवलंच नाही वाटतं, असंच ठेवलेलं.
परत टेकू.
असं ठेवलं असं.
परत टेकू.
अरे फिंगर्सनी होऊन जाईल ना फिंगर्स.
आवरा भारी welcome केले. किती टाइम लागला तुला?
6 वाजेपासून करतोय ना.
हा काय, मला वाटलं डीजे बीजे लावले का काय, अजून लेट या, अजून लेट या.
माझी तयारी झाली नव्हती.
अच्छा.
मी तर साडी घालायला घेतलेली जस्ट.
मी नव्हतो म्हणून पटापट तयारी नाही झाली ना.
हा,
गजरं घाला, पिना लावा, केसा उकला.
म्हणून तो नॉर्मल नॉर्मल हे केला.
मस्त आहे काम फिट. आता एखादी पोच बीच देता.
इथं बसा, एवढं सजवलंय.
काकडीच कडू. तर चला, मस्तपैकी सोय केलेली आहे. तुम्ही बनवले मग चांगला असेल.
मच्छी मी बनवली.
बघू मग, टेस्ट करायला लागेल. रास काही बी आयटम दिसतात, मच्छीची नावं बिवा काय माहिती नाही म्हणा. इकडे वाम दिसते ही. या काय सुरमई आहे का? बघू आता. तुम्ही काय बनवले?
मच्छी.
बघायला लागेल टेस्ट करून कशी लागतं.
चिकनचं इन्स्ट्रक्शन दिलं.
ओके मंडळी, तर चला, भूक लागली होती ना, जेव आता.
मला नाही, तुला लागलेली.
सगळा खपव.
तुला लागलेली.
मला तर लागलेच.
काय लागलं लागतो का?
सोनू, तू नाही जेवत? भरू तुला, ये इकडे.
आईस्क्रीम.
हे कोणतं कॉम्बिनेशन आहे?
स्पेशल आहे मेड करून.
ए, तुम्ही नाही, मी नाही सांगला.
एवढ्या मेहनतने बनवलंय.
गुलाबजाम तुम्ही बनवले?
नाही.
मग काय मेहनत नाही बनवला, जरा सांग.
आईस्क्रीम टाकले ते मी बनवलं.
वा, मी नाही सांगला गुलाबजाम, आईस्क्रीममध्ये गुलाबजाम टाकून आण.
तुम्हाला पण.
चला आता बघूया कशी लागते ना कशी नाही. चांगली नाही लागली तर खाऊन घे.
मी नाही बोलली आहे त्यातच गुलाबजामुन टाकलं, स्वतःच बोलली.
ओके, एक प्रयोग केले, बघू आता कसा लागतो. आवडी गुलाबांची मस्तपैकी टेबल बिबल सजवले गुलाबांवर वेदला जेवासाठी.
ही वाली गुलाबजामवाली आईस्क्रीम. मला नाही, तुला.
मग तू जेवलास ना? ना.
आज जरा जास्तच लागते.
वेद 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 बोलतो मला असा कधी गुलाबांच्या पाकळ्यांवर जेवायला भेटला असता, आज भेटला.
<laughs> स्पेशल ट्रीटमेंट मनावर घेतलं काल तुम्ही मला एवढं बोलला नाही.
काय बोलला होता?
त्यांना तुम्ही लागत असेल.
पूर्ण प्लेट.
हां, प्लेट द्या हातात त्यांच्या.
त्या हातात.
हातात. हां, ते व्यवस्थित. हां.
नमस्कार.
फोटो काढ.
एक थांब, एक उभा व्हिडिओ काढ दादा. घेऊन मी काढ आधी केस. कोण काढते का?
दोघी काढतोय, दोघं.
दाखव ना.
उलटी घातलीस तू.
असं करा.
असं क्लोज घे. नावच उलटा दिसत असेल.
है ना? आता घाला, चला दाबा आणि
दाबायला लागेल.
असं करा.
अशी घालू का अशी घालू?
हा, तशी.
अशी ना?
नाही, अशी.
केस अशी.
हा, ठीक आहे.
खराब नाही.
असं होतं ना ते पण. तुम्ही घाला. एक उभा फोटो काढ.
फिट केलं का? दाबलं का?
फिट केला.
आणि टोपी घाला त्यांच्यावर. हां, तसंच आहे.
राहिली राहिली सेकंड जाते की राहिली.
हां, तसंच आहे.
धागा नाही.
हां, थांब. हां.
थोडी सरळ करा.
बस, त्यांची सेट होईल, मी जोडली सगळं.
अरे थांब.
अरे बस, दाबू नका.
बस, केस खराब होईल.
त्यांच्या केसांमुळं.
हां, हां, ठीक आहे. हां, आता बरोबर आहे.
एवढं नाही घेतलं.
सरळ करत होती.
दाबू नका, दाबू नका.
हां, आता बरोबर, आता बरोबर बसवलं मावशी.
अरे बस ना.
पैसा गेली आता. चला, निघाल्याचा टेकच नव्हता घेतला, विसरून गेलो आणि आलो आता हॉटेलवर जाऊन आलो. पण माझ्या दिल को एक गोष्ट जाम टोचली. 3000 रुपये बिल होता एका कस्टमरचा, <clears throat> म्हणजे आपल्या इकडच्याच गाववाल्याचा होता, गाववालेच. 3000 रुपये बिल आणि त्याच्यानी 450 रुपये डिस्काउंट. म्हणजे कंच्या हिशोबान मी इमानदारीने डिस्काउंट दिलता, पण त्याच्यान पण आणखीन कमी करून, पण कसा ओळखीचा असल्यामुळं मी तिथं बोलू शकलो नाही. नाही तर मग कसा लगेच आपल्या स्वभावावर गोष्टी येतात. पण जर इमानदारीन माणूस डिस्काउंट देतं तर तुम्ही ते इमानदारीन गोष्टी ॲक्सेप्ट करायला पाहिजे इमानदारीन. तर चला, 3000 व 450 रुपये आवरा डिस्काउंट परवडतं का? त्यानं कमवायचा काय ना ठेवायचा काय? म्हणजे इथंच समजतं आपली गाववाली कोणाला पुढं जाऊन देणार नाही ना, गाववाली सपोर्टच करणार नाही धंद्यात ना. सेम गोष्ट जर आपल्या स्वतःच्या धंद्यावर झाली तीच, तर मग तवा माणसाला समजतं का काय विषय असतं, कशी जलतंय. पण माणूस अख्खा दिवस रात्र मेहनत करतो, सकाळी उठल्यापासून 9 वाजल्यापासून धंद्यावर आव न असं कोलं कुत्रं येऊन असं डिस्काउंट घेऊन जातात न मग लय म्हणजे लय असा दिमाग आउट होतो ना. पण काय करणार, जाऊन दे आता, काही विषय नाही, बोलू शकत पण नाही.
तर मग वलकीचा असला का दिल तुटतं माझा. काय बोलणार. इमानदारीने माणूस डिस्काउंट देतं तर तो ॲक्सेप्ट करा, मारा, समोरच्याचा पण विचार करा, धंद्याला सपोर्ट करा. जर असाच जर गाववाले गाववाल्यांच्या बरोबर केला तर मग झालाच. सेम गोष्ट ही जर आपल्यासोबत झाली ना तेव्हा माणसाला समजतं का नाही बाबा, काय मतलब नाही या गोष्टीला. मी तर लय चालालता बाबा, इज्जतमध्ये डिस्काउंट देत आम्ही तर डिस्काउंट घ्यावाचा. पण असू दे, चला आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Good night, love you guys. आता लय राग येतं अशा लोकांवर डिस्काउंट मागणाऱ्यांवर, भीक मागे धंदे करताना.
Yeah.